नमस्कार मित्रांनो, ओरिजिनलवाला फार्ममध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला कोंबड्यांच्या जातीविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. त्यामध्ये तुम्ही अंडी विक्रीसाठी किंवा मांस विक्रीसाठी ह्या दोन उद्देशांनी तुम्ही कुक्कुटपालनामध्ये ह्या जातींचा समावेश करू शकता. तर चला बघूया की कोंबड्यांच्या कोणत्या जाती आहेत ते. पुढीलप्रमाणे ही माहिती तुम्हाला सविस्तरपणे सांगण्यात येईल, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. कोंबड्यांची निवड. अंडी किंवा मांस उत्पादनाकरिता आपण कोणत्या कोंबड्यांची निवड केली पाहिजे? कुक्कुटपालन करताना आपण ते कोणत्या उद्देशासाठी करतो हे महत्त्वाचे आहे. यामध्ये आपण मांस उत्पादन, अंडी उत्पादन किंवा दोन्हींसाठी कुक्कुटपालन करू शकतो. पुढील यादीमध्ये कोंबड्यांच्या प्रजातींचे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार वर्गीकरण करण्यात आले आहे. त्यामुळे तुम्हाला कुक्कुटपालन करताना कोणती जात निवडावी हे समजेल. बघा, अंडी उत्पादनकरिता कोणत्या कोंबड्यांच्या जातीचे कुक्कुटपालन करावे? तर पहिली आहे आर आय आर. एक वर्षामध्ये आर आय आर कोंबडी दोनशे दहा ते दोनशे चाळीस इतके अंडे उत्पादन देते. तर तुम्ही आर आय आर ह्या कोंबडींच्या प्रजातीचेही सुद्धा कुक्कुटपालन करू शकता. दुसरी आहे ग्रामप्रिया. एक वर्षामध्ये एकशे ऐंशी ते दोनशे वीस इतकी अंडी उत्पादन वर्षाला देते. ही सुद्धा एक जात आहे, तुम्ही कुक्कुटपालनामध्ये समाविष्ट करू शकता. कोंबडी पालनामध्ये तुम्ही ह्या जातीचा सुद्धा उपयोग करू शकता. अजून एक आहे सुवर्णधारा. सुवर्णधारा ही एक वर्षामध्ये एकशे पन्नास ते एकशे ऐंशी इतके अंडी उत्पादन देते. तुम्ही ह्या जातीचाही तुमच्या कुक्कुटपालनामध्ये समावेश करू शकता अंडे उत्पादनासाठी. अंडी व मांस उत्पादनासाठी कोणत्या कोंबड्यांच्या जातींची निवड केली पाहिजे? तर चला बघूया. अंडी व मांस उत्पादनासाठी पहिले आहे गिरिराज. ही साठ दिवसांमध्ये एक किलोची कोंबडी होते किंवा वन पॉईंट टू किलोची पर्यंत ही वाढू शकते साठ दिवसांमध्ये मित्रांनो फक्त. तर नेक्स्ट आहे वनराज. वनराज ही कोंबडी साठ दिवसामध्ये ती पण एक K G one point two K जीपर्यंत याचं वाढ होते. तर वनराज आणि गिरिराज ह्या फक्त मांससाठी कोंबड्या आहे. आता दुसरी आहे डी पी क्रॉस. ही मांस व अंडी दोन्ही उत्पादनासाठी चांगली आहे. एक वर्षामध्ये एकशे ऐंशी ते दोनशे अंडी, नव्वद दिवसामध्ये हिचे वजनही एक किलोपर्यंत होते. ही अंडी व मांसकरिता दोन्हींसाठी चांगली आहे. तसेच कावेरी पण एक अंडी व मांस उत्पादनासाठी आहे. एक वर्षामध्ये एकशे सत्तर अंडी, पंच्याहत्तर दिवसामध्ये एक के जीपर्यंत एक किलोपर्यंत याचं वजन वाढ होतं. कावेरी ही ब्रीड पण चांगली आहे. त्याचबरोबर आहे कडकनाथ. कडकनाथ जास्त अंडे घालत नाही. एक वर्षामध्ये सत्तर ते ऐंशी अंडे देते, पण तिचे मांस हे चांगले असते. एकशे पन्नास दिवसामध्ये एक के जीपर्यंत याची वजनवाढ होते.
वरील दिलेल्या माहितीनुसार तुम्ही कोंबड्यांच्या ह्या जातींचा सुद्धा कुक्कुटपालनामध्ये समावेश करू शकता. तुम्ही कोणत्या उद्देशासाठी करता कुक्कुटपालन हे तुमच्यावर अवलंबून आहे. अशा प्रकारे साध्या पद्धतीने तुम्हाला माहिती सांगितली आहे. तुम्हाला कोणती जात निवडायची आहे कुक्कुटपालनासाठी हे तुमच्यावर अवलंबून आहे, हे तुम्ही ठरवा मित्रांनो. त्याचप्रमाणे एक टीप देतोय तुम्हाला, जर तुम्ही कुक्कुटपालन करणार असाल तर स्वतःच्या मर्जीने करण्याचा, कोणाच्या सांगण्यावरून करू नका. सक्सेसचा व्हिडिओ बघून कुक्कुटपालन करू नका. ट्रेनिंग घ्या, माहिती घ्या, नंतरच व्यवसायाला सुरुवात करा. तसा व्यवसाय करू नका. ह्याचप्रमाणे आपण पुढे अजून व्हिडिओ टाकणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.